Ganpati Bappa, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची फ्लाय विथ. आजचा आहे दिवस चौथा आणि आम्ही आता नुकताच आलेलो आहोत मार्बल टेम्पलला. हे बघा, आत गेले आहेत काही जण फोटो काढण्यासाठी. आपली चालू आहे थायलंडची ट्रिप आणि आता आपण आहोत बँकॉकमध्ये. आजचा दिवस आहे चौथा. तर आजच्या जेवणात काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. ते आहे सॅलड आणि ते आहे curd, hot and sour soup, rasam, papad, roti, rice, palak dal, बैगन मसाला, ड्रमस्टिक करी आणि मुंबईचे वडे, पाईनएपल हलवा. इथे आहे चिकन मसाला. आहाहाहाहा. कसे आहेत वडे?
एक नंबर, एकदम.
आवडले? कसं आहे जेवण? आवडला? एक नंबर वडा. तर सगळे जेवण एन्जॉय करा आणि आपली थायलंडची ट्रिप नेक्स्ट ट्रिप आहे 3 मेला. सो तुम्ही देखील बुक करू शकता ती 3 मेची ट्रिप. आता नुकताच आम्ही आलेलो आहोत युनायटेड 21 मॉलमध्ये. आता संध्याकाळी आमची क्रूज आहे आणि हा बघा किती गोड बाळ कसं उभं राहिलंय. चला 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 हो, चला चला. चायो प्राया क्रूज डिनर आहे आजचा दिवसाची. चला चला, क्रूजवर जाऊया. आजचा हे दिवस चौथा आणि आपली चायो प्राया क्रूज आहे आजच्या रात्रीसाठी. तर डिनर मध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, इथे आहे वेगवेगळ्या प्रकारची छान अशी सॅलड. वाव, बघा, kimchi, spicy mix sea food. इथे आहे Thai spicy lemon grass chicken salad, papaya salad, rice with egg, fried rice with egg, curry, spaghetti, stir fried mix vegetable, stir fried sea food, yellow curry. इथे आहे stir fried noodles with shrimp, deep fried fish cake पण आहे, grill lemon grass chicken, truffle soup. इथे ब्रेड आहेत, फ्रुट्स आहेत आणि इथे टी, कॉफी, व्हॉटेवर तुम्हाला हवा ते घेऊ शकतात. आणि इथे आहे केक सेक्शन. हे बघा, इथे आहे chocolate mousse, fusion lemon cake, chocolate mousse, green curry with chicken, pickle ginger, green saba, yes, green saba fish with soya sauce. इथे आहे बेक स्पिनच विथ चीज. इथे आहे spaghetti chicken sauce, fried rice with egg, steam rice. आणि येस, तुम्हाला सगळ्यात महत्वाचं काउंटर दाखवायचं राहून गेलंय. हे बघा, इथे आहे. ह्यासाठी आपल्याला आपल्या थायलंडची ट्रिप बुक करायची आहे बरं का. हे बघा, ओ हो, न्यूझीलंड मसल्स अँड इकडे आहे रिव्हर प्रॉन्स. बघा, इथे पण बरंच काय काय आहे. आणखीन एक गोष्ट तुम्हाला दाखवते. चला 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 चला. आणि इथे आहे सुशी. सुशी बनवत आहे तिकडे, तर बनवतील.
वसाबी, हा वसाबी सॉस, सोसी सुशी बघा ही आहे इकडे सुशी. हा सगळा मेनू असतो आपल्या चायो प्राया क्रूज वरती. एवढाच नाही तर खालच्या फ्लोअरला इंडियन फूड देखील आहे. सो तुम्ही अजून तुमची ट्रिप बुक केली नसेल तर ट्रिप बुक करा. 9170703970 क्रमांकावरती कॉल करा, कारण फ्लाय विथ ranjita म्हटल्यानंतर खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम अशी सोय असते. काही काळजी करायची नाही, बिंदास यायचं. तुम्ही सिंगल आहात तरी येऊ शकता, फ्रेंडसोबत येऊ शकता, फॅमिलीसोबत येऊ शकता. आपली सिंगापूरची ट्रिप लॉन्च झालेली आहे, युरोप ट्रिप लॉन्च झाली आहे. सो तुम्ही ती देखील नक्कीच बुक करू शकता आणि सगळेजण फुल ऑन एन्जॉय करताय. सो ते सगळे खुश तर आपण पण खुश, नाही का? फोटोग्राफी चालू आहे आणि आजचा आपला जो कलर आहे तो आहे ब्लॅक कलर. सगळ्यांनी आज ब्लॅक कलरचे कपडे वेअर केलेले आहेत आणि सगळे खूप छान दिसत आहेत. मजा करताय का? हो. खालचा फ्लोअर आहे आणि खालच्या फ्लोअरला इंडियन फूड आहे, तर तेही मी तुम्हाला दाखवते. बघा, इंडियन नॉन व्हेजिटेरियन. बघा इकडे आहे chicken biryani, tandoori chicken, spaghetti chicken sauce, noodles आहे, prawns kadai masala, deep fry fish, fish curry आहे. आपण जी सिटिंग केलेली आहे ती वरची सिटिंग अरेंज केलेली आहे. सो त्याच्यामुळे जो मेनू असतो आपला फूडचा तो खूप मोठा असतो. म्हणजे थाई फूड पण असतं, इंडियन फूड पण असतं आणि भरपूर काय काय असतं.
Hoping we're in that movie where you teach me how to dance. And I'm just a young and foolish, begs for a second chance. And doing clumsy pirouettes in your bedroom light. Praying you will ask me to come stay the night. Baby, we're so cute to pretend. We both know it don't make no sense. When you go, I can't make you stay. So we live for the night and we fade in the rhythm. So cute to pretend.
O मंडळी, कसा होता आजचा एक्सपिरियन्स? मजा आली, मजा आली, मजा आली, भारी वाटला. माझ्या ब्लॅक ब्युटी एकदम भारी दिसत होत्या सगळ्या आणि सगळी क्रूज हलवली. काय म्हणताय?
आमचे चेहरे बघूनच कळेल किती भारी.
हा हा, क्या कसं वाटलं काका?
एकदम घाम निघाला.
फुल घाम निघाला. Ranjita, thank you, love you too.
दरवेळेस सपोर्टला मी पण येतो, मला बी घेऊन या.
या या, चला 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 चला. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहेत ना? व्यवस्थित चालू आहे ना ट्रिप? आजचा दिवस कितवा? येस, आजचा पाचवा दिवस आहे आणि आता आपण चाललेलो आहोत marine park, safari world.
हाथ में दबा के चली आई, खुल जाए मेरी बात तो दुहाई है दुहाई.
जानू मेरी जान, मैं तेरे कुर्बान, मैं तेरा तू मेरी जाने सारा हिंदुस्तान.
मैं अरे देखा ना हाय रे सोचा ना हाय रे रख दी निशानी पे जा, कदमों में तेरे निकले मेरा दम है बस यही अरमान.
क्या है भरोसा आशिक दिल का, और किसी पे ये आ जाए, आ गया तो बहुत पछताएगी तू.
मेरी सपनों की रानी कब आएगी तू, मस्तानी कब आएगी तू.
आई रुत
तक है हंसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, कुर्बान मेरी जान मेरी जान.
जो किया है बागपन जो तुझमें है कहीं नहीं, जो किया है बागपन जो तुझमें है कहीं नहीं. मैं तेरी, मैं तेरी
लूट लिया मिलके उस वालों ने,
काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे बालों ने.
100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, मुझे तुमसे प्यार था, आज भी है
और कल भी रहेगा.
प्यार दीवाना
होता है, मस्ताना होता है. आता आपण आलेलो आहोत मरीन पार्कमध्ये. आजचा दिवस जसं की तुम्हाला माहीत आहे की पाचवा दिवस आहे आणि आता सगळेजण इथे छान छान शो पाहणार आहेत. हे बघा, इथे आहेत काका. काका तयार?
हो, येस, रेडी.
तयार. सगळे रेडी आहेत ना धावायला? हा का धावायचं आहे? सगळे पुढे पोहोचलेले आहेत. मी काकांच्या सोबत हळूहळू चालते. काकांना थोडं फास्ट फास्ट चालायचा त्रास होतो ना, म्हणलं चला मी हाय सोबत तुमच्या, हळूहळू आपली चालायला. मला पण त्रास होतो तुमच्यासोबत, चला मी पण तुमच्यासोबत हळूहळू चालते. काय बरोबर का नाही? आता आलेले आहेत सगळे एलिफंट शो पाहण्यासाठी. सगळ्यांना बसवलंय आणि मी आता बाहेर वेटिंगमध्ये थांबते थोडा वेळ.
आता आम्ही आलेलो आहोत पाहायला स्पायवॉर शो. काका टेन्शन मध्ये आले, बोलतात जागा नाही खाली बसायला. देणार देणार काकांना जागा बसायला करून देणार खालीच. चला, सगळे आलेले आहे जेवायला आणि जेवणासाठी खूप जास्त गर्दी आहे. ही बघा, फुल गर्दी आहे. जेवून घ्या आरामात. कसा होता स्पायवॉर शो?
मस्त, खूप मजा आली खूप.
मस्त होता ना?
असं वाटलंच नव्हतं एवढी मजा येईल स्पाय वॉरला.
बसा तुम्ही, जेवून घ्या आरामात.
मस्त मजा. असे जे अनएक्सपेक्टेड बॉम्ब असे फुटत होते ना, त्याच्याने जास्त मजा येते.
ते भारी वाटत होतं हा, त्याच्यामुळे. आता आम्ही इथे बघायला बसलेलो आहोत काउबॉय शो.
ลูกเสือรวมไป ถึง นะคะสามารถ
कसा होता शो? कसा होता?
एक नंबर.
आवडला का शो?
แล้วก็สถานที่ต่างๆ
ना रिअलिस्टिक आणि त्यांचं ऍक्टिंग पूर्ण रिअलिस्टिक होते. अडकव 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 ना, ते तोंड नाही बंद करत, अडकवून काढायचं आहे,
आणि काय
ठेवायचं तिला. I have more tickets, don't worry, you play.
14 झाले, 15 झालं असतं तर झालं असतं.
ओ किती आहे? 15 व्हायचे. ओके, वन मोर. शी हा वाला धर, प्ले कर, धर, हे घे, प्ले कर, धर. जी तोंड पटकन उघड बंद होतात ना, त्याच्यात असतं जास्त मला वाटते.
हा ना,
हा, टाक टाक टाक.
हा
आलं बाबा नशीब. सी किती आहेत?
4 4 4 8 3 13 14.
4 8 9 10 11 12. अगेन 14. काय चलो ठीक आहे, तू खेळली ना, तुझं खेळण्याचं घेऊ का सॉफ्ट टॉय?
ते सॉफ्ट टॉय मला घ्यायचं होतं. काय मला घ्यायचं होतं.
नाही घ्यायचा का?
तीन तीन जणी होत्या ना, तीन तीन जणी होत्या ना, फुकट घ्यायचं होतं.
फुकट घ्यायचा होता असा. <laughs> एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात.
आम्ही सगळे शो कंप्लीट केले.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. सगळे शो तुम्ही पाहिलेत. गुड स्टॅमिना, खूप छान स्टॅमिना होता तुमचा फिरण्याचा. वा वा. सगळं फिरून झालेलं आहे आपलं मरीन पार्क, सगळं फिरलंय, सगळ्यांनी सगळे शो पाहिले, खूप बरं वाटलं. पण ऍक्च्युली तुम्हाला बघून, सगळ्यांना बघून मलाही खूप वाईट वाटलं, कारण की खूप जास्त ऊन होता. पण चला, आता आपण जंगल सफारीला जात आहोत. ते पण आज भारी पोज देतात, एवढी पोज नाही देत
आता आम्ही
नाही तसे नुसते झोपून पडलेले असतात सगळे.
स्विमिंग करतोय तो.
तुम्ही मला बिस्किट देणार आता इथे बसमध्ये?
बस मध्ये कुठून देणार?
मी तुम्हाला चहा बसमध्ये देईन ना.
हम दिल खोल के प्यार करेंगे आपसे.
अरे वो तो तुम ऐसे भी कर रहे हो. <laughs> आता झाली आहे संध्याकाळची वेळ आणि आता आम्ही येत आहोत, जेवायला आलेलो आहोत हॉटेलला. आरामात आरामात, काय घाई नाही आपल्याला.
नाही नाही.
आय शाबाश.
Thank you.
आणि आजचा रात्रीचं जेवण आहे आमचं पेशवामध्ये, Maharashtrian cuisine for the world. सगळे आत येत आहेत, चला या. आपला संपूर्ण ग्रुप आलेला आहे आता. हॅलो, कशी आहेस? आता आम्ही पेशवामध्ये जेवायला बसलेलो आहोत. काका, सुकं का जेवताय?
हे भजा भात आहे, भजी भात.
काय आहे? भजी भात.
हा,
भजी भात कसं काय जेवायचं?
भजी घ्यायची, नरम नरम भजी आणि भात, आणि त्यावर गरम गरम तेल, तर ते घ्यायचं.
हा हा,
विदर्भाचं फेमस मेन्यू आहे हा.
अच्छा, विदर्भातला फेमस मेनू आहे भजी भात.
हा, भजी भात.
ओ, मी तेच म्हटलं काका सुकं का जेवताय? डाळ आहे, चिकन आहे, सगळं आहे, रस्सा आहे, तर सुकं का जेवताय?
हा,
ओ, आता मी पहिला चव करते.
हा, याच्यासोबत कढी पाहिजे.
कढी पाहिजे का? पुढच्या वेळेस कढी सांगू त्यांना, सांगा सांगा भजी बनवली तर कढी बनवा. मी पण आज चव करते भजी भात कसा लागतो ते. म्हणजे जर तुमच्यापैकी विदर्भामधला कोणी असेल आणि भजी भात तुम्ही जर खात असाल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि thank you so much काकांनी सांगितलं, आज मी पण टेस्ट करते भजी भात. आजचा मेनू आहे गोड चटणी, तिखट चटणी, सॅलेड, ठेचा, लोणचं, कांदा भजी संपली आहे, पापड. येस येस, हां लवकर जरा. हां बघा, फ्लॉवर मटार, व्हेज कोल्हापुरी राईस आहे, दाल तडका आहे, चपाती आहे, रोटी आहे, गुलाबजामुन आहे, फिश कोळीवाडा आणि चिकन मालवणी. सगळे आता जेवायला बसले आहेत, जेवणाचा आस्वाद घेत आहेत.
फिश आजचा लाईव्ह एक नंबर आयटम फिश.
आवडली? गुड. आरामात बसून जेव.
फिश आणि कांदा भजी.
फिश आणि कांदा भजी ना, मला पण दोन्ही आवडले. आईंच्या बद्दल गप्पा चालू आहेत, आईंच्या पोळ्यांच्या गप्पा चालू आहेत.
नव्हे, कोळंबी भात पापलेट मिक्स करून खाते.
आणि फिश रेसिपी आहे ना, जी कालवण करतात, हा ती एकदम मस्त आहे.
आ आईंची फिश रेसिपी एक नंबर. रोजीला सगळे बाय बाय करतात, कारण उद्या रोजी नाही आहे, त्यामुळे आजच सगळे तिला भेटून घेत आहेत.
तूने सिखाया जो तूने संभाला, सजन घर हम चले.
हा, ओ my God,
फुकट घेऊन जा, चालेल.
जा जा, फुकट घेऊन जा, जा जा, फुकट घेऊन जा.
I like him from first day. Can I follow him only
फुल धमाल चालू आहे, कारण गेल्या 4 दिवसांमध्ये रोजी सगळ्यांसोबत खूपच छान कनेक्ट झाली होती. सो त्यामुळे तिला सगळेच बाय बाय करतायत आता. सगळ्यांचं एक वेगळंच प्रेम होत जाते आता. यावेळेसच असं झालं की रोजी लवकर जाणार आहे, म्हणजे एक दिवस, उद्याचा दिवस ती नाही आहे, तिची मैत्रीण येणार आहे. आणि बघा सगळे कसे मिठी मारतायत तिला प्रेमाने.
Bye bye. It was amazing.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आजचा दिवस कितवा आहे? 6वा दिवस आहे. आज आपली घरी जायची वेळ झालेली आहे. दिवस आपले संपत आलेले आहेत, म्हणजे संध्याकाळ आहे अजून आपल्याकडे. आता आपण सगळ्यात अगोदर देणार आहोत तुम्हाला शॉपिंग स्टॉप. आता ही नवीन गाईड आहे आजच्या दिवसासाठी आपल्याला, आपल्या रोजीची मैत्रीण. हॅलो, हाय, सोआदिका.
सावादी का
काय व्हॉट्स your नेम?
बरं, काहीतरी 16 का.
काय? मरियम. ओके, तर या गाईडचं नाव आहे मरियम. मरियम आपल्याला सांगेलच कुठे शॉपिंगला जायचं काय ते, पण मी पण तुम्हाला जास्त व्यवस्थित सांगेन.
कभी खुशी कभी गम पम ऐसा और हसाया करो, उठे सबके कदम देखो रम पम पम, ऐसा कोई गीत सुनाया करो, कभी खुशी कभी गम रम पम पम और हसाया करो.
कभी खुशी कभी गम कररम पम पम असं और हसाया करो सबके कदम तररम पम पम कभी ऐसा गीत गाया कभी खुशी कभी गम तररम पम पम असं और हसाया करो.
खुश रहो. पूर्ण भारत दर्शन केलं आहे, पण जी मजा ह्या ट्रिप मध्ये आली तशी कधीच नाही आली, कुठेच नाही आली.
हा बोला. हा
सुरुवातीला वाटे की आपण सिनियर सिटीजन आहे आणि तरुण लोकात कसं आपण ऍडजस्ट होऊ, पण व्यवस्थित ऍडजस्ट झालो.
हा,
सगळ्यांनी तुम्ही ऍडजस्ट केला, प्रत्येकाने आधार दिला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
thank you काका, thank you,
नवरा असला अरे हा कोपऱ्यात बसला.
हा ट्रिप एकदम मस्त झाली. जसा मागच्या वेळी आम्हाला आनंद मिळाला होता अगदी तसाच, किंबहुना त्यापेक्षा जास्त म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, पण तसाच झाला. रंजिताजी सगळ्यांना जी सोबत घेऊन जाण्याची वृत्ती आहे आणि सगळ्यामध्ये मिक्स होण्याची वृत्ती आहे की सुरुवात आपण करावी नंतर दुसऱ्यांना बोलवावं, ती वृत्ती फार मला आवडली. आणि तसंच तिने पुढे चालत राहावं आणि ईश्वर तिच्या या व्यवसायाला भरभराट देवो, तिची शिखरावर अगदी ती पोचावो अशी माझी इच्छा आहे परमेश्वराकडे. धन्यवाद.
thank you काका, thank you so much. मनसोक्त अशी शॉपिंग सगळ्यांची झालेली आहे. आता जेवणाची वेळ झाली, तर जेवणात काय काय आहे ते सांगते. झाली ना मनसोक्त शॉपिंग? रिंकू बाकी आहे.
बाकी आहे अजून, थोडी बाकी आहे.
ओके, थोडीशी बाकी, ती पण करून घे पटकन.
मन नाही भरत आहे इकडे.
पोट पण नाही भरत आहे ना?
नाही, पिशव्या भरल्या पण मन नाही भरत.
ओके ठीक आहे.
मला दादाने सांगितलेलं 50-60 हजार रुपयेच घेऊन जा, बस होतील. माझ्या बायकोने 50-60 हजाराच्या वरती इकडे शॉपिंग केली, 1.5 लाख रुपये असेच संपत आले.
Good good good. Salad आहे इथे, रस्सम पण आहे आणि हॉट अँड सॉर सूप आहे, कर्ड आहे, पापड आहे, आलू 65, रोटी, राईस, दाल तडका आणि अगेन भेंडी, भेंडी प्याजा, मिक्स व्हेज कोल्हापुरी, स्वीट शाही तुकडा आणि इथे आहे special Malgudi chicken, special Malgudi chicken.
भेंडी.
हे बघा. केलीस ना शॉपिंग?
भरपूर केली, तरी अजून बाकी आहे थोडीशी.
थोडीशी बाकी आहेत, पैसे बाकी आहेत का दिलेले?
पैसे बाकी आहेत, पैसे संपेपर्यंत करायची.
संपले नाही? जेवढे दिले ते सगळे संपव, कळालं? परत काहीच रिटर्न नाही न्यायचे आपल्याला, कळालं ना?
नाही नाही, ते सब खतम करने का.
सब खतम करणार आहे. हा, शॉपिंग झाली सगळ्यांची? आवाज कसा मोठा आला ना, रोजच्या सारखा हळू नाही आला. माझ्यासाठी गिफ्ट कल्पना ताईने दिली आहे, शॉल व्हाईट, आणि व्हाईट कलर हा माझा फेवरेट आहे. अच्छा, माहिती होतं का तुम्हाला?
नाही नाही, खूप छान आहे. शॉपिंग झाली, जेवून झालं आणि सगळ्यांचे टाटा बाय बायची वेळ झाली. फ्लाईटची वाट बघतो एअरपोर्टवरती सगळेजण आम्ही आता. काय म्हणतेस?
नाही जायचं.
मुझे घर नहीं जाना है, मुझे घर नहीं जाना है.
आम्ही रंजिताताईच्या प्रेमात पडलोय. आम्हाला आता घरी जायची खरंच इच्छा नाही. 6 दिवस वाटलं असं की आम्ही किती वर्षानुवर्ष ऋणबंध आहेत.
आई ग.
बिलकुल इच्छाच नाही घरी जायची, पूर्ण स्ट्रेसफुल होतो.
अभी रुलाओगे क्या?
सकाळी उठा, रेडीमेड एकदम मस्त प्रॉपर फ्रूट्स बीट्स सगळं नाश्ता. थोडं फिरून आलो, lunch, non veg veg salad, एवढं प्रेमाने कोणी जेवू घालत नाही तेवढं यांनी खाऊ घातलं रंजिताताईंनी. त्याच्यानंतर परत फिरून या, ते पोटातलं जिरत नाही तर डिनर, परत मस्ती मजा.
आवाज द्यायचा ना, मी होतो बाथरूम.
6 दिवस असं वाटलं की खरंच आपल्याला घरदार काही नाहीये, फक्त रंजिताताईच सगळे आपलं आहे. ना नवऱ्याची आठवण ना लेकाची आठवण, तिकडे काय खातायत काही नाही, बस रंजिताताई हे सब कुछ आहे.
Thank you, thank you.
आणि फक्त मी हे दिवस जगायला परत येणार.
Yes, good. इथे बाय, हे काय होता?
जेवढ्या हॉस्पिटलमध्ये ट्रिपला गेले ना, जाताना मी कधीच टायमावर नाही.
हाय हाय.
मला म्हटलं तू जा पुढे, मी माझं येईन.
एकदाच रडू एअरपोर्टवर.
माझी फर्स्ट टाइम इंटरनॅशनल ट्रिप आहे आणि ती इतकी भारी झाली आहे ना की जोपर्यंत रंजिताताईची कंपनी आहे तोपर्यंत आम्ही पुरी, हा
अरे जोपर्यंत नाही आपली आहे हे, जोपर्यंत नाही.
जोपर्यंत जान आहे, सॉरी जोपर्यंत हातपाय, सॉरी जोपर्यंत हातपाय, जोपर्यंत हातपाय तोपर्यंत, हा जब तक है तोपर्यंत पुरी पुरी दुनिया, पूर्ण जग मी फिरून घेणार.
जब तक है जान बोल. हा. Yes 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 yes, good good. Yes. आता सगळे आलेले आहेत आणि फ्लाईटमध्ये बसलेले आहेत.
हा,
विंडो सीट मिळाली. Mumbai return back to home. पोहोचले आहेत आम्ही आमच्या भारतामध्ये. Back to Mumbai. Bye bye करायची वेळ झाली. हे बघा आणि याच्या बॅग्स बघा, 1 2 3 4 5, किती आणलेल्या बॅग्स.
बॅग आणताना तर दोनच आणलेल्या, थायलंडवरून बायकोनं सामान एवढं घेतलं का चार चार बॅग झाल्यात.
यांची युरोपची शॉपिंग झालेली आहे ही.
थायलंडला गेल्यावर बॅग एक्स्ट्राच होतात. हा, युरोपची शॉपिंग झाली ना?
झाली नाही शॉपिंग, झाली नाही, चालू केली,
ह्याच्यावरूनच तुम्हाला समजेल आमची युरोपची बुकिंग चालली आहे.
बुकिंग आहे म्हणजे झालीच आहे बुकिंग आपली.
झालीच आहे, त्याचे कपडे म्हणजे शॉपिंग पण चालू झाली.
बुकिंग झाली आहे असं.
शॉपिंग पण चालू झाली असं. Good good. बघा सगळे निघालेत आता, एकमेकांना टाटा बाय बाय करतायत. सबू तिकडे बॅग घ्यायला उभी राहिली आहे. झप्पी झप्पी चल रही है सबके साथ में.
म्हणूनच ना मॅडम बघा, युरोपला जायचंय, कॉन्टॅक्ट मध्ये राहणार.
सुरू झालेले आहेत.
हा.
बरोबर आहे, फटाफट आहे.
पुढच्या ट्रिपचं प्लॅनिंग सुरू झालेले आहे.
बरोबर आहे, प्लॅनिंग करत राहायचं आता.
चलो बाय बाय.
लपून ठेवली होती तिला.